नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर अहिल्यादेवीने चक्क वाजवले आता आदित्यच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता पारो आणि आदित्य या दोघांना देखील लग्न करायचं आहे हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. पण आता मारुतीने देखील पारूला परवानगी दिलेली आहे की जा आणि आदित्य सरांच्या हाताने तुझ्याकडे ते मंगळसूत्र घालून घे, कारण की जर तू ते मंगळसूत्र काढलं तर आदित्य बाबांना किती त्रास होतो हे मी देखील पाहिलेलं आहे आणि त्यांच्या जीवावरती कोणतं ना कोणतं संकट येतच आहे. त्याच्यामुळे तुम्ही दोघंजण हे सगळं असं करा. पण त्यावेळेस मात्र आता पारूला माहीत असतं की एवढं सोपं नाही आहे, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर तर इतक्यात तर काय यांना स्वीकार करणार नाही आणि यांना होकार देखील देणार नाही, कारण की अहिल्यादेवीने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी मात्र आदित्य आणि पारूचं लग्न कधी देखील होऊ शकत नाही, कारण की ते एक मित्र बनू शकतात पण पारू ह्या घरची सून कधी देखील नाही, कारण की ती कधी मान्यच करणार नसते. कारण की गुरुजींना देखील माहीत असतं की पारूच आदित्यसाठी योग्य आहे, परंतु अहिल्यादेवी किर्लोस्करला वाटत असतं की आदित्यची रक्षा करण्यासाठी मी भक्कम आहे पण पारू या घरात सून म्हणून येऊच शकत नाही. तर एकीकडे आता ही दिशा देखील आदित्य आणि पारूच्या जीवावरती ओढलेलीच असते, कारण की तिला माहीत असतं की काही जरी झालं तरी आपल्याला आदित्यचा काटा काढलाच पाहिजे. त्यासाठी तिने आता चक्क जे काही बॉडीगार्ड असतात आदित्यचे त्यांना सांगितलेलं असतं की आदित्यवरती हल्ला करायला, आणि जेणेकरून आदित्यवरती हल्ला झाला की आदित्यला संपवलं की त्याच्यानंतर ही दिशा म्हणते की मी अहिल्यादेवी किर्लोस्कर तुला एका चुटकीमध्ये अशी बाजूला काढते ना की तुझ्या देखील लक्षात येणार नाही की तू काय होती आणि काय झाली. एकदा का फक्त या आदित्यचा काटा काढला की तुझ्याकडे मी बघतेच. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आदित्यवरती आतापर्यंत जेवढी संकटं आलेली आहेत या सगळ्यांच्या पाठीमागे मात्र ही दिशाच होती आणि त्या सगळ्यांतून आता बाहेर काढण्यासाठी आपली पारू भक्कम असते, कारण की आपली पारू आदित्य सरांवरती कोणतं देखील संकट येऊन देत नाही हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. परंतु आता पारूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसतं, त्याच्यामुळे आता आदित्यवरती येणारं संकट याला घातक ठरणार का नाही हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. कारण की मित्रांनो, पुढे तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की आता ज्यावेळेस मात्र आदित्य म्हणतो की पारू मी तुझ्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र घालतो जेणेकरून माझ्यावरती कोणता देखील हल्ला किंवा माझ्यावरती कोणतं देखील संकट येणार नाही. पण हे सगळं घडत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर त्याच ठिकाणी पोचते आणि मंदिरामध्येच आदित्यच्या कानाखाली मारते आणि म्हणते की आदित्य काय करतोय हे सगळं तू, कारण की तुला लाज वाटते का नाही, तू पारूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कसं काय घालू शकतो. पण हे सगळा खूप मोठा राडा होतो त्या ठिकाणी आणि हे सगळं तिकडून ती दिशा बघत असते आणि दिशाच्या डोक्यात असते की आता अहिल्यादेवी किर्लोस्कर तिथून निघून गेली की लगेच आदित्यचा काटा ते बॉडीगार्ड काढून टाकतील. तर मित्रांनो, पुढे पाहणं खूप रंजक ठरणार आहे, खूप इंटरेस्टिंग पुढचा एपिसोड येणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील भागांमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.